नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि सहा वाजलेले आहेत, संध्याकाळच्या सहा वाजल्या आहेत, सुट्टी झालेली. आणि हे दीड एकरमधली सोयाबीन आपली काढून झालेली, एक थोडीशी राहिलेली, एक तासाभराची राहिली, नाही तर होऊन झाले झालेली आपली सोयाबीन. आणि आज दिवसभर म्हणजे काही व्हिडिओ घेतला नाही, हे सुट्टी होतानाच थोडं घेतला. आणि इथं आहे ना बोलून व्हिडिओ केला होता, पण शेजारी ट्रॅक्टर चालू आहे, त्याच्यामध्ये गाणे लावलेले होते, त्याच्यामुळं हे आवाज आहे ना ह्याचा म्यूट करून व्हॉइसवर दिलेला आहे. आणि बघा हँड ग्लोव्ज आणायचा कंटाळा केला दुकानातून, तर हँड ग्लोव्ज नव्हते. मैत्रिणींनी जे आणले होते दोघींनी तेच डाव्या हातामध्ये, ज्या हातात सोयाबीन धरायची त्या हातातच घातले गेले होते फक्त. तर विळाच्या हातात होता, त्यात हँड ग्लोव्ज नव्हते, पण चुकून धरल्या जायचं तरी पण हातला असे लाल जरद झालेले इथं. आणि त्याचे जे टोक आहेत ना शेंगाचे, ते हातामध्ये घुसतेत आणि बारीक बारीक असे काटे ह्याच्यामध्ये हातामध्ये मळलेले इथं. आणि हे एक तासाभराचं उद्याच्याला झालं की झालेलं आहे, गोळा करून हे झालं, पण एकदम जपून हे करावं लागतंय, कारण थोडंसं जरा पुढं गेल्यावानी झालं आहे, म्हणजे मुळ्या हे कुजून आहेत ना तर शेंगा फुटल्या जातात, त्याच्यामुळं थोडंसं जप उचलताना पण जपूनच.
कातणी म्हणा आगस्ताची किरडी बारकाले बारकाले पुन्हा कातणी निघ निघत बी होते आणि कातणी बी होत्या. कातीन कातीन नागानी सोडलेली व. हम्म पटांगणाला असतच ते बघ फवारायला, म्हणजे जनावर इतके मोठे असल्यावर फवारावं लागतं होय. हा होतं कापणं, काही बांधायचे वासरं पिसरं हे कापून कसं हो केलाय.
आणि घरी आल्यानंतर चहा पाणी झालं, तर वासरं इतके वरटत होते, थोडेसे बाहेर बांधलेले होते, तर त्यांना नक्की म्हणलं तहान लागली असेल तर पाणी ठेवलं, तर बघा पाणी पिले. दोन्ही ते तीन वासरं थोडेसे बाहेर बांधले होते गव्हाणीपासून. आणि हे गव्हाणीत खाताना ना ह्यांच्या थोडंसं असे घशाला आहे ना टांगले जातात ते नरड्याला, तर त्याच्यामुळं थोडंसं हे बाहेर असे बांधलेले त्या लिंबाच्या झाडाखाली. तर ह्यांना पाणी दाखवलं, तर बघा किती पाणी पेले, एक एक बादली दोन्ही पण वासरं पाणी पेले. आणि आणि तो बाहेर टाकल्या ठे बांधल्यामुळे थोडं दुर्लक्ष झालं ह्यांच्याकडे. ह्या बारक्या कालवडी आपल्या, तर सकाळी दूध प्यायल्यानंतर एक अर्धा तास थोडंसं मोकळं सोडतो, जेणेकरून ह्यांचा व्यायाम हो आणि जरा माती खायत खायलाही करतात, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. आणि बघा ह्या पाचरटावर सोडले थोडंसं हिरवं हे ना ह्या खायचं आता म्हणजे काडी काडी तोंडात धरतात. शुभ सकाळ सर्वांना. सकाळच्या नऊ वाजलेले आहेत आणि गोठ्यातलं काम आवरून झालेलं आहे. कुठे टाकायची राहिली होती, थोडी तो तीन चार गायापुरतीच होती, जास्त काही नव्हती, त्याच्यामुळे थोडं थांबलं होतं. तर आता थोडीशी कुटी करून घेतली आणि सोयाबीन गोळा करायची चालू आहे म्हणजे, तर ही कुठे टाकायची होती म्हणून थोडं थांबलेलं होतं. तर बरीचशी सोयाबीन आपली गोळा करायची झाली असेल आणि एक अर्ध्या तासाची सोयाबीन आपली फक्त काढायची राहिलेली नाही, तर काढायची झालेली. तर बायका हे येईपर्यंत ना घरचे घरचेच आपलं चाललेलं आहे गोळा करायचं. तर गोळा करायचं आपलं चालू आहे आणि ते तसं जम गोळा करायची होती म्हणजे रानातच मळण्यासाठी. पण थो कसं आहे म्हणजे मशीन इतका म्हणजे सीझन चालू आहे ना, वेळेवर मशीन भेटते नाही भेटते सोयाबीन मळण्यासाठी, त्याच्यामुळं मग बाहेरच काढू म्हणलं, ट्रॉलीमध्येच बाहेर काढून म्हणजे ट्रॅक्टरने बाहेर काढू. आणि दोन दिवस जरी उशीर लागला तर मग काय हरकत नाही, कारण पेरण्या खडे सोयाबीनचं मळायचं ह्याचं सगळं सगळे म्हणजे आता सीझन असा इतकंही चालू आहे ना, रात्रंदिवस चालूच आहे मशनी हे ते म्हणजे हे मळण्यासाठी सोयाबीन. त्यामुळे म्हणलं दोन दिवस जरी लेट गेलं तरी काही हरकत नाही, त्याच्यामुळे मग गोळा करून बाहेरच काढायचं ठरवलं. नाही तर अगोदर तर तसं म्हणलं होतं की रानातच आपण ढीग घालू आणि नंतर मग तिथंच मळून घेऊ, पण परत पण भुसकाट हे गोळा करण्यासाठी त्याच्यासाठी बाहेरच काढायचं ठरलेलं आहे. तर ते एक खेप भरून झालेली आणि दुसरी खेप भरायची चालू आहे म्हणजे, तर अजून एक खेप आपली भरायची होईल येईपर्यंत. पावणे अकरा ते अकरा ह्या टायमिंगला बायका येतात, तोपर्यंत राहिलेलं आहे ते भरून घेऊ. आणि दोन गाय आहेत ना नेऊन बांधलेल्या आहेत त्याच्या कडीलाच्या पा पाठवणार आपल्या आहे ना सोयाबीनच्या आपण काढल्यानंतर आहे ना कडीने पण थोडंसं गवत आहे, तर ते पण नेऊन बांधलेलं आहे. आता इथं चार गाई आणि एक म्हैसच आहे दावणीला, तर त्यांना टाकून झालेली कुट्टी. आणि आता शेळ्यांना पण थोडंसं मोकळं सोडू रानामध्ये सोयाबीनच्या, जिथं गोळा करायला झाले तिथं पडलेले जे शेंगा हे ते पण शेळ्या पण खातील. आणि पाणी हे घेऊन आपण लगेच जाणार आहोत. तिथलं झालेलं आहे टाकून कुठे हे आता त्यांना. आणि सगळे रानातच येतं, तर जेवण आहे ना तिकडेच घेऊन जाणार, म्हणजे सकाळचं जेवणच आपण रानातच घेऊन जाणार आहोत. आणि आज गडबडीच्या ह्याच्यात म्हणजे लवकरच थोडंसं चालवलं आहे, त्याच्यामुळे एकच भाजी झालेली सुकीची, तर काही हरकत नाही म्हणलं चटणी हे चटणी ठेचा हे ते घेऊन जाता येईल. तर इथं मस्त असं कारलं फ्राय केलेलं आहे आणि म्हशीचं ताक ताक बनवलेलं आहे आज. आज तूप काढलेलं आहे भरपूर असं. तर बघा किती घट्ट मोठं असं ताक आहे. तर ताक, चपाती, कारलं आणि हे जे लिंबाचं लोणचं केलेलं आहे ना त्या लिंबाचं लोणचं असं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. तर मिरची भाजून ठेचा नाही आवडत आहे ठेचा आम्हाला असा, तर मिरचीच अशीच थोडीशी आबडधोबड कुटून मग नंतर मग जिरे मोहरीची फोडणी देऊन फ्राय करायची. आणि रानात जाईपर्यंत हे एक खेप भरून झालेली यांची, तर रानातून बाहेर काढू तो म्हणले, म्हणजे मग जेवण करण्या करू. तर इथं थोडंसं इथं चढ आहे, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो, बाहेर काढून घेतलेलं आहे ट्रॅक्टर हे. आणलं होतं रानात जेवण्यासाठी, ते जेवण केलं आणि गायाला आणून बांधलेलंच आहे सकाळी सकाळी. तर हे बघा इकडून असं इतकं खायला झालेलं आहे हे पाठवण्याचं आपलं. तर ह्या बांधाने बांध सगळा गच्च भरलेला आहे, तर इकडून काय बांधलेलं आहे तिकडून काय बांधलेलं आहे. आणि एक खेप भरून दिलेली, जेवण केलं एक खेप भरून दिलेली. आणि ह्या सगळ्या तीन खेपा निघतात ह्याच्यामधल्या, ह्या दीड एकरमधल्या. आणि फक्त पाला शेंगा राहिलेल्या आहे, त्याला पाला कसलंच नाही, त्याच्यामुळं जास्त असं हे होत नाही, जास्त खेप होणार नाही, म्हणजे हे निघणार नाही, काड निघणार नाही. थोडं फक्त शेंगा राहिलेल्या आता त्या ह्याला पाला कसलाच नाही आहे राहिलेला. तर एक खेप दिलेली भरून आणि अजून दोन होत्या, दोनला थोडंसं कमी होईल म्हणजे. तर एक अर्धा तासाचं काढायचं राहिलेलं जे आहे ते, आणि नंतर मग हे गोळा करायचं. एक दीड तासात आपलं इथलं होऊन जाणार आहे आता. तर
बघू एक पंधरा मिनटंच राहिलेलं आहे बायका यायचा टाईम. प पंधरा दहा पंधरा मिनटामध्ये आल्या की मग ते आलेलं राहिलेलं काढून घेऊ आणि जे राहिलेलं आहे भरायचं तर ते भरून देऊ, मग झालं. आणि आपले थोडीशी जी सोयाबीन राहिली होती ती काढून झालेली. आणि एक आता आहे ना थोडंसं हे भरायचं होतं, पण इतका उन्हाचा कडाका पडलाय ना, थोडं जरी शेंगाला असं म्हणजे ढीग असं लावलं हे ना कडप्याला हात लावला ना तर शेंगा फुटल्या जातात आहे. तर बघा उन्हातून आम्ही काम करून आलो तर साहेबांची एक झोप झाली, आराम झाला चांगला, त्यांनी आराम केला इथं. तर इथं मोकळ्या काही गाई सोडल्या होत्या, चरून इथं झाडाखाली येऊन थांबल्यात.
एक अर्धा ते पाऊण तासात तिथली सोयाबीन काढायची काढून झाली आपली. आणि जे बांधाच्या कडे नाही ना वरच्या ते काँग्रेस होता, लय मोठा काँग्रेस होता, म्हणजे बराच आलेला होता. तर मोठं मोठं जे आहे ना ते कापून घेतलं लगेचच, जेणेकरून आपलं रोटर हे चांगलं पाळी जरी पडली तरी व्यवस्थित पाळी अगर रोटर जे मारायला आपण हे करतो तर व्यवस्थित हे होईल, होले जाईन जह म्हणजे होईल. तर एक वाजलेली म्हणजे एकला अजून एक वीस मिनटं टाईम आहे. तर तोपर्यंत तिथलं उरकून इथं खाली आलेलं, तिथलं झालेलं आहे, पण भरलं नाही कारण ऊन इतकं पडलं आहे आणि हात लावलं की कडकड कडकड असं शेंगा उलत्यात आहे. त्याच्यामुळे थोडंसं जरा चार वाजता भरून देऊ म्हणलं. आणि हे गवत आपलं हे बघा, तर म्हणलं एक तीन वाजेपर्यंत आहे ना एक तासभर, आणि परत मग दुपारची सुट्टी करून थोडा वेळ कापून मग आपण ट्रा ते जे सोयाबीन राहिले ते भरून भरू, तोपर्यंत हे गवत कापून घ्यायचे. तर त्यासाठी आता तिकडून म्हणजे सोयाबीनमधून इथं गवतात आलेलं आहेत.
आणि ह्याला कापायला ना बराच वेळ गेला, म्हणजे नेमक्या ह्या तीन साऱ्या आहेत ना, तर ह्याच साऱ्या आहेत ना पहिल्यांदा सुरुवातीचं जे जावळ कापायचं होतं आणि त्याच राहिल्या होत्या. आणि त्याच्या ज्या फांद्या आहेत ना, ह्या गवताच्या जे अशा काड्या आहेत ना त्या अशा एकदम मातीत राहून डबल फुटल्या होत्या, त्याच्यामुळे वडून वडून सगळं काढलेलं आहे, त्याच्यामुळे बराच वेळ गेला. तरी पण चांगलं दोन अडीच तासामध्ये ना चांगले सात आठ असे मोठे मोठे भारे निघलेले ते हे गवताचे. उचलून द्यायला तोपर्यंत नेऊन टाकावं म्हणलं. आणि लाईट चालू आहे, दिवसपाळीची लाईट चालू आहे, त्यामुळे कुट्टी पण होऊन जाईल. आणि इतकं वजनदार हे गवत आहे ना, खूप खूप असं वजन आहे ह्या गवताचं वजन, तर वजनदार असं हे गवत आहे. तर म्हणजे मग हे भरून द्यायचं. आणि बघा हे साडेतीन वाजल्यापासून ना ह्याला म्हणजे जवळजवळ दोन तास एवढं हे भरायला जायचं. एक अर्धकसं आहे ना अर्धं जे श होतं ते एकट्याने माझ्या मुलाने भरून नेलेलं आहे. आणि हे म्हणजे अडीच ट्रॉल्या आपलं दीड एकरमधलं हे निघलेलं आहे. तर आपलं सोयाबीन भरूनही झालेलं आहे.
एक वाजेपर्यंत सोयाबीन काढून जे मोठं मोठं गवत होतं कडीकाटाचं काँग्रेस ते काढून झाल्यानंतर आहे ना एक वाजता खाली आलो होतो. आणि एक तासभर हे गवत कापलं. गवत कापून झाल्यानंतर दोन वाजता दुपारची जेवायला सुट्टी होती. जेवण हे झाल्यानंतर परत एक तास दीड तास गवत कापलं. जे गवत कापलेलं होतं ते घरी नेऊन टाकलं सगळं. आणि एवढं असं राहिलं आहे अजून हे, तर हे सकाळी नेऊ आता. आता का खूप कंटाळा आला आहे. आणि मग साडेतीन वाजता ना जे राहिलेली सोयाबीन होती का ती भरून दिली.
एक ट्रॉली भरली ती पण, आणि अर्धी एक अर्ध्याच्या थोडीशी वर होती ती मुलांनी आणि मालकांनी साहेबांनी आणली ती भरून, आणि एक आम्ही भरून दिली आत्ता दोघी तिघींनी जणींनी, तर ती पण आणली. आणि आता रानात काहीच नाही, म्हणजे म्हणजे उद्याच्याला पाळी रोटर चालायसारखं झालेलं आहे त्याच्यामध्ये लगेचच सगळं रानं म्हणजे मोकळं झालं आता, त्याच्यातलं सगळं हे केलं. त्याच्यासाठीच तर मळायचं तिथं ढिगं घालायचा होता ते घातला नाही, कारण अगोदरच हे केलं तर म्हणजे आता सीझन चालू आहे त्याच्यामुळे येतं नाही येतं, त्याच्यासाठी नाही हे केलं, बाहेरच काढलं सगळं. तर झालं आता उद्याच्या उद्याच्याला आपल्याला कामातून सुट्टी झाली, म्हणजे सात आठ दहा दिवस तरी एक पंधरा दिवस तरी म्हणजे त्यातून निवांत थोडंसं. मग नंतर बघू, तोपर्यंत हे रोजचं थोडंफार हे गायांचं हे जर चालतंच, गुरांचं आपलं जे कापा कापीचे गवतं हे ते घास ते का तोडायचं आहे ते एवढं तेवढं. आता दिवाळीपर्यंत दिवाळी म्हणजे दिवाळी कामात नाही, निवांत अशी झालेली. आणि सोयाबीन हे भरल्याच्या नंतर आहे ना घाम आल्यानंतर हे घामाच्या ह्याच्यात आहे ना टिकली पडती, तर असं ते होतंच काम करताना घाम हे आल्यानंतर आहे ना टिकली राहतच नाही, पड पडूनच जाते. तर आता घरी जाऊन चहा घ्यायचा आणि आराम. आज काय धारा फिरा काही नाही, सगळं दोघांवरच हे करायचं आहे आज, आपल्याकडं काही धारा पाण्याचं काहीच नाही. जायचं आणि चहा घ्यायचा, आराम करायचा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.